जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रीतम कापसे, युवा सेना जिल्हाधिकारी, नागपूर शहर. हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून मरणार नाही, अशी सिंहासारखी डरकारी देऊन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांबरोबर दीक्षाभूमी येथे धम्मदीक्षा दिली. त्या प्रतिर्थ नागपूर अ, मध्ये असंख्य लाखो संख्याने अनुयायी येत असतात. त्यांना माझ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व जनतेना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. मी पूजा प्रीतम कापसे द अ, विजयादशमी तसेच एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्व संपूर्ण बांधवांना खूप खूप शुभेच्छा.